हॅलो फ्रेंड, गुड इव्हनिंग. स्वागत आहे तुमचं माझ्या या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असताल. तर मी पण बिलकुल मजेत आहे. तर आता म्हणत असताना तू कुठे गेलीस? तर मी फार लांब आलेले आहे. म्हणजे आज गेलते सुशील कोळेकर यांना भेटायला. म्हणजे त्यांनी खूप दिवसांनी त्यांना मला भेटायची इच्छा होती. तेच येणार होते, पण ॲक्च्युली त्यांना खूप मोठं काम निघालं, त्यामुळं ते येऊ शकले नाही. मी आज बीडला गेले, पण ब्लॉग अजिबात बनवला नाही. त्यांच्यासोबत रील्स काढलेत आणि ते रील्स मी यूट्यूबला सोडणार आहे. तर कुणीही वेगळा अर्थ काढू नका. तो माझा म्हणजे जसं युवराज ढगे सरांनी माझ्यासोबत रील्स बनवले, तसंच त्यांनी पण माझ्यासोबत रील्स बनवले. एक कलाकारच कलाकाराला वेळ देऊ शकतोय असं समजा. कारण वाईट कमेंट कुणीही करू नका, एवढं म्हणणं आहे माझं. कारण त्या रील्स सगळ्या पडणार आहेत. तर मी गावी निघाले होते वापस. तर गाव खूप लांब आहे माझं इथून, बीडवरून खूप लांब आहे. 50, 60, 70 किलोमीटर असेल. तर हो, 70-80 किलोमीटर असेल बीडवरनं. तर मग त्यांच्यासोबत म्हणजे शूट करताना ही ब्लॉगिंग करायची होती, पण मोबाईलला एक तर चार्जिंग नव्हती आणि ते सारखं म्हणजे जास्तीत जास्त दाट रील्स बनवले त्यांनी. मग त्यामुळं ते कॉपीराईट पडते त्या गाण्यामुळं. मग कॉपीराईट पडेल त्यामुळं मी रील्स नाहीत बनवले. तर आत्ता जाता जाता माझी एक मैत्रीण आहे, बीडकडं छोटंसं गाव आहे इकडं, मसाजोगपाशी, काय म्हणतात ते, नागझरी म्हणून छोटंसं गाव आहे. तर ही बघा, ही मैत्रीण आहे. हाय का? तर ते ती मला बनवायली जेवण आता. तिनं काय काय भाजी बनवली, शेवग्याची भाजी बनवली, मस्त चपात्या बनवल्यात आणि त्या पातेल्यात भाजी भात बनवलाय जेवणासाठी.
पांढरा भात बनवलाय.
तर मस्तपैकी जेवणाचा बेत केला. आजचे दिवस मी इथं राहणार आहे तिच्यापाशी आणि उद्या सकाळी गावी जाणार आहे. तर तिच्याकडे येऊन असं वाटतंय की मी माझं दुःख, मला वाटतंय की माझ्या लई नशिबात मोठं दुःख आहे आणि मी कमवते, स्वतः कमवते, स्वतः खाते, किती अवघड आहे. म्हणून मला डिप्रेशनमध्ये गेले, टेन्शन आलं. ह्या जगामध्ये कोण कुणाचं नाही, कोणी कुणाला 10 रुपये देत नाही. तर बघा, हिची पण परिस्थिती सेम माझ्यासारखी आहे, सेम. ही पण, हे बघा, हिचं हे छोटंसं घर आहे असं. हे बघा, मातीचं घर आहे असं. इकडं पसारा वगैरे ठेवला आहे आणि ही पण तिच्या आईवडिलापाशीच राहते. ॲक्च्युली मला असून वनवास आहे नवरा आणि तिला नसून वनवास आहे. म्हणजे तिचे मिस्टर एक्सपायर झालेत आणि माझ्या नवऱ्याने मला आईवडिलापाशी टाकून दिलं आहे जाणून बुजून. तर अशा कितीतरी लेडीज आहेत की ज्या हिच्यासारख्या आहेत. तर हिच्याकडे बघून मला एवढं टेन्शन आलं की माझे डब्बल डोळे दुखायला लागलेत, मी परत डिप्रेशनमध्ये जायले असं वाटायला लागले. कारण खूप वाईट वाटतंय ना, कारण मी त्या परिस्थितीतून चालले आणि परिस्थिती माणसाला एवढं कमजोर करून टाकते ना, एवढी की अशा बायकांना ज्यांना साथीदार जीवनामध्ये चांगला भेटला नाही, तर हिचा नवरा तर हिला सोडून गेला आणि ह्या बिचारीला तीन मुली आहेत. तीन मुली स्वतः सांभाळते. एक छोटंसं घर केलं आहे, त्या घरामध्ये राहते. छोटासा संसार आहे तिचा. तर बघून मला खूप छान म्हणजे आनंद पण वाटते की ती स्वतःच्या पायावर उभी आहे. तर अशा हिंमतवाल्या पोरी पण भरपूर आहेत. मला एक गोष्ट सांगायची की बाईनं, स्त्रीनं काय पाप केलं की त्यांना सगळं काही सहन करावं लागतं नवऱ्याच्या माघारी. ना त्यांना दुसरं लग्न करायचा अधिकार असला तरी जगदुनिया करू देत नाही ना जगू देत नाही. ती कशी जरी वागली तरी लोक तिला नावं ठेवतायत, ती अशी आहे, ती तशी. जसं की मी आता, मला माझ्या नवऱ्यानं सोडून दिलं आणि नंतर नाही का मी आता फेमस झाले, इंस्टाग्राम यूट्यूब चॅनेल ओपन केला, फेमस झाले आणि मला अनेक लोक बोलवतात व्हिडिओ बनवाय आणि माझ्याकडे येतात पण. तर लोक वाईट वाईट घाण घाण कमेंट करतात, घाण घाण बोलतात. म्हणजे तिला पायानं बी चालू देत नाहीत आणि घोड्यावर बी चालू देत नाही, अशी कंडिशन आहे. तर ही पण बिचारी त्याच परिस्थितीतून पुढं चाललेली आहे. तर मला हिच्याकडे बघून वाटतंय की जगातली कुठली स्त्री कमजोर नाही आहे, कारण झाशीच्या राणीसारखं एक ती पण लढायली, मी पण लढायले आणि अशा कितीतरी स्त्री आहेत की त्या लढायल्यात. खरंच बाई एवढी धमक जेंट्समध्ये कुठल्या नसल. जेंट्स एवढं सहन करू शकत नाही जेवढ्या स्त्रिया सहन करतात. आमच्या दोघीचं उदाहरण. आणि अशा कितीतरी बायका असत्या आणि भरपूर आहेत, म्या बघितल्यात. तर खरंच मानावं लागेल तिला पण. आणि मी तर स्वतः करते, मी स्वतःला स्ट्रॉंग समजते, मी करते. दुनिया किती जरी बोलली तरी मी माझं काम सोडत नाही. मला किती जरी घाण बोलले, किती जरी घाण कमेंट केल्या तरी मी इग्नोर करून पुढं चलते. आता काही लोकांना वाटते ही जॉब सोडती, एकदा इथं एकदा तिथं जाती, पण माझ्या मागं गर्दशा लागली की तिच्या मागं किती प्रॉब्लेम्स उभे होत आहेत हे कोणाला माहीत नाही, अगर कोणी समजून घेत नाही. फक्त उचलली जीभ लावली टाळ्याला, नावं ठेवायला तेवढे असतात, पण त्याची मजबुरी काय, त्याच्या मागं काय कारण आहे ते कोणाला माहीत नसते. तर चला, झाला का स्वयंपाक?
हो, झाला.
आता जेवण पण करायचं लगेच. इथं पण थंडी वाजायली, स्वेटर आणलं नाही. जरा जरा थंडी वाजायली का?
हा.
आमच्या इथं तर लई थंडी वाजती बघ बेकार.
झाडामुळे वाजती, वर झाड आहे ना, त्याच्यामुळे, पिंपळाचं झाड.
तू जेवण करायलीस का?
ते मोजायला किती झाले.
चपात्या मोजायली होय. आणि तू काय करायली? कितवीला आहे?
हा, झालं चालू.
लय बोलती. चल माझ्या दीदीकडं. जाती का तुझ्यासोबत हॉस्टेलला? हम्म? नाही तर रडत बसची माझ्या मम्मीकडे जायचंय म्हणून.
माझी शेवटची कडू दिना म्हणून.
तर सर मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ आमचा कंटिन्यू करा. चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. तर बघू शकताय आता आम्ही जेवायला बसलो. तर काय काय केलं जेवायला? शेवग्याची शेंग, भात आणि ह्या वाटाण्याच्या घुगऱ्या आहेत. तर या जेवायला. आता मी टेस्ट करून बघणार आहे कशी झाली भाजी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याच्यामध्ये तिनं कारळ माहिती आहे तुम्हाला, शेतात आपण कारळ पेरतो ते कारळाचं कूट टाकलेलं आहे. तर त्याची टेस्ट मी पहिल्यांदा करत आहे. तर बघते एक घास खाऊन कसं लागतंय ते. एकच शेंग घेतली, शेवग्याची शेंग
ते व्हय. नाही एकच.
छान लागायली मस्त.
या सगळे जेवायला.
या जेवायला या.
मीठ कमी ना?
मला तर बरोबर वाटायले. क्लॅरिटी चांगली आहे याची.
चांगली.
त्याला बॅटरी लागते, त्याला बॅटरी.
हे कसं क्लॅरिटी आहे, छान केलाय की, हुशार आहे रे.
आडवा करायला पाहिजे.
काय वाजते?
आडवा.
बोट लावू नको माय कॅमेऱ्याला, बोटच निघतात मध्ये पुन्हा.
आणि चल जेवाय.
चला जेवायला या, भेटूया जेवणानंतर. हॅलो फ्रेंड, गुड मॉर्निंग. तर आता झालेले आहे सकाळ आणि मी इथपर्यंत घरापासून रोड क्रॉस केलेला आहे, कारण ह्या गावामध्ये रेंज नाही एकतर. हे बघू शकताय कसलं म्हणजे डोंगर वगैरे आहे. तुम्हाला दाखवते बॅक कॅमेऱ्यानं. माझी फ्रेंड पण येत आहे. आणि आता मी निघाले गावी. आणि हे गाव बीड जिल्ह्यामध्येच आहे. या गावाचं नाव आहे नागझरी. आणि बघू शकता इकडं असला डोंगर आहे आणि इकडं पण बघू शकता असला डोंगर आहे. इथं बिलकुल मोबाईलला रेंज नाही ना, ह्या गावाला वाहन नाही. बस फक्त सकाळी 9ला येते आणि पुन्हा संध्याकाळी 5ला येते. बापरे, जसं काही मला वाटतंय मी जुन्या जमान्यातच आले असं वाटायला लागले. तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते हे गाव कसं आहे. आणि इथलं शेती वगैरे कशी, हे बघू शकताय. छोटंसं गाव, एवढंच गाव आहे. तिकडे एक वस्ती आहे, तिकडे एक वस्ती, तिकडे एक वस्ती. फार एक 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 घर शेतामध्ये. असं वाटतच नाही इथं गाव आहे म्हणून. हे बघा, असलं डोंगर आहे, नुसता वनवास दिसायला मला तरी इथं. आता बस यायची वाट बघायला तेव्हा तिकडं लोक थांबलेत बसची वाट बघत. इथं फक्त टायमिंगला 9ला बस येते ना, डायरेक्ट संध्याकाळी 5ला. हे बघू शकताय गावाचं बॅकग्राऊंड.
आहे ना, हे बेवडा आहे ना.
ही माणसं बसलेत बसची वाट बघत.
पण हे बेवडा आहे ना आता चाललं.
बापरे, मला तर इथं लय उदास उदास वाटायलंय. बघा, असा रस्ता आहे.
नफा असेल, नफ्याचं असेल ना.
किती उंच उंच डोंगर आहे. कुठल्या कुठं आले की काही कळा नाही.
दररोज दान फिरून रोज पाणी देऊन.
तर बघू शकता, आम्ही आता चाललो माझ्या गावाला, म्हणजे आम्ही केजला चाललो.
बरं बरं, मी आता
निघाली. बघू शकता, बस लागलेली आहे आता. सगळी माणसं बसायला. तर आमचा पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा.